मित्रांनो, हे बघा, या ठिकाणी हे या ठिकाणी सर्व पेंड्या बांधून ठेवलेल्या आहेत ज्वारीच्या एका लाईनीमध्ये पूर्ण. हे तुम्ही बघताय या ठिकाणी बघा, कणसं अतिशय मोठमोठे कणसं आहेत. तर एकूण हा टोटल म्हणजे हा ह्याला पाच पाचुंदा असं म्हणतात. म्हणजे एकूण पाच असे एक एक दोन तीन चार पाच असे एकूण हे पाच असे कडब्याचे पेंड्यात, म्हणून याचं नाव आहे पाचुंदा, असं याला पाचुंदा म्हणतात. पाच पांडव यांची पूजा करणं असा काहीतरी उद्देश आहे या ठिकाणी पाचचा ह्याचा अर्थ. तर असे एकूण टोटल चारशे कडबा किंवा चारशे पेंड्याचा हे पेंड्या एवढ्या आहेत टोटल. तर आता याची ज्वारी फायनल किती निघते आपण ते बघूया. आता ह्या ठिकाणी आता हे गुड मोडणं चालू आहे, म्हणजे कणस. या ठिकाणी मध्यवर्ती भागामध्येच हे हे फाट अंतरलेलं आहे. या ठिकाणी फाट अंतरलेला आहे. आता हे सर्व कडबे कडबा हे आणून तो टाकायचा आणि आपल्याला गोड मोडायचा आहे. आता हे गोड मोडायला प्रत्यक्षपणे सुरुवात झालेली आहे. देवाचं नाव ज्ञान सुरू करा.
किती झालं
तर हा
कर बा.
तर अशा प्रकारे हे सध्याला गोड मोडणं चालू आहे.
मातीला येताव का नाही ते.
नाही नाही, हे तुझे आठवणी मी बघत राहणार आहे, हे मोबाईलला बघत राहणार आहे.
मी आता
आमचे पुढची जी पिढी आहे नाही, ह्या तुमच्या आठवणी त्यांना आम्ही सांगणार आमच्या पुढच्या पोरांना, हे आमची सारू मावशी होती आणि ह्या टायमाला गोड मोडायला आली होती हे सांगणार. काळे काळे येतील ना ते सगळं साईडला करा फक्त.
हे वाळलंय बघ ताई.
आता आपलं टोटल हे दोनशे बघू शकता किती टोटल आपला किती कडबा आहे? दोनशे ना?
दोनशे पंधरा.
दोनशे पंधरा म्हणजे दोन पॅकेट होईल का?
काय
दोन पॅकेट होईल का?
जरा डब- दोन पाकिट तुला.
शंभर कडब्याला एक पॅकेट का असा हिशोब आहे?
ते कसं माहिती का, कंस मोठे ते.
शंभर कडब्याला एक पोत होतं ना? मग आपल्या इथं दोन दोनशे कडबा इथं आपलं दोनशे सव्वा दोनशे कडबा आहे, दोन पोते व्हायला पाहिजे.
काय?
म्हणजे शंभर पेंड्याला एक कडबा.
हे एवढा पेंड्याला ज- जरा सांगते ऐका, तुला तीन पाकिट देते, पाकिट घेऊन जा.
<laughs> घेऊन जा, तुझं सांग, तुझा घेऊन जा म्हणलं, तुला काय असं बोलायची काय गरज नाहीये, तो सगळंच घेऊन जा, चालतंय. <laughs> तुझा इथं हक्क आहे.
येडा बाप आहे, पाच सहा पाकिट दवारी होत ना.
हा, त्या वाघांना ज्वारी पाहिजे ना तिकडं. मला न नस नसे नका, पण त्यांना तरी चार असू दे.
ए अण्णा, व्हिडिओ बंद करतो, माझा व्हिडिओ काढतील.
बारा काही वाजले.
आ, आ, तुळशीच्या लग्नाला ऍडमिट होते मी दिया पाटलाच्या दवाखान्यात.
हम्म हम्म हम्म.
मग मोडले, मग त्यांना धरला.
नाही, आता तब्येत नाजूक असेल ना तर उपवास धरण्यात काय अर्थ नाही.
मग तर धरू नको म्हटलंय डॉक्टरनं मला.
हो, आज आहे महाशिवरात्री ना.
हम्म, महाशिवरात्र आहे आज.
हम्म. तर आज भरपूर लोकांचा उपवास आहे.
काय येते ते मोठे.
उपवास आहे का कोणाचा?
काय?
नाही नाही, विचारलं बघ, उपवास आहे का? वाढले ना कडक
हम्म
खुरप्याने तर का डायरेक्ट हातानेच तोडताय?
हम्म.
आता मित्रांनो, ह्या पेंड्या ह्या उचलून त्या ठिकाणी आपल्याला त्या स्त्रियांच्या पुढे आपल्याला द्यावं लागेल हे. तर त्यांच्याकडे तर हे उचलून देऊया. हम्म, जर हम्म
उगं पकडू का असं? उचलून आणला.
हम्म. इकडं इकडं जिथं मी आहे ना ते माझ्याकडे. मित्रांनो, ही ज्वारी अतिशय कडक आणि चांगली वाळलेली आहे आणि सहजपणे या ठिकाणी हे गुढ मोडता येऊ शकत आहे. आता हे पाच पाच चा जो ग्रुप आहे ह्या सर्व पाचुंदा एकत्र गोळा करून मी त्या स्त्रियांच्यापर्यंत नेऊन पोचवत आहे की जेणेकरून हे लवकर लवकर काम करतील. आणि माझ्यासोबत आणखी एक जण आहे तर तेही मला इथं हेल्प करायला मी सोबत त्यांना घेतलेलं आहे, जेणेकरून पावसापूर्वी हे आपलं सर्व काही लवकर झालं पाहिजे आणि कुठलाही नुकसान या ठिकाणी होता कामा नये यासाठी मी काळजीने ऊन ताण हे कुठलंही न बघता हे लवकर संपवण्याच्या विचारात आहे. म्हणून मजुरांच्या अभावी स्वतःला मला हे काम करावं लागतं आणि ह्या ठिकाणी मला काम करणं देखील आवडतं. मला याची खूप मोठी आवड आहे शेतामध्ये काम करण्याची, म्हणून तरी मी काम करत आहे.
मित्र हो, तुम्हाला लांबून हा कडबा हलका वाटत असेल, परंतु ह्याचं थाट खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे हा कडबा खूपच हेवी आहे, जड आहे, वाहवण्याला खूप मोठा त्रास होतोय. तर मित्रांनो, हे पाच पाच पेंड्या म्हणजे पाच पासून द्या ना आपले, तर हे पाच पासून द्या पेंड्या एकत्र केलेले आहेत आणि त्याच्यावरून आपला हिशोबा होत असतो. म्हणजे पाच पेंड्या टोटल शंभर पेंड्या, ह्याच्यावरून ज्वारी किती होणार, किंवा ही दाट पातळ, दाट पेरणे पातळ पेरणे याच्यावरून देखील हा विचार होत असतो. तर मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत, welcome. तर आज आपण या ठिकाणी जे पेंड्या गोळा केलेल्या आहेत तर यांचा आपण आज गुढ मोडत आहोत आणि त्या ठिकाणी गुढ मोडणं सध्या चालू आहे पलीकडे. तर हे बघा तुम्ही, तर आपलं रान छोटं आहे, फक्त इकडचं एक अर्धा, पलीकडचं अर्ध्यामधून एक अर्धा, तर तेवढे रान आहे. जवळपास हे वीस गुंठे पलीकडे एक दहा म्हणजे तीस गुंठ्याच्याच रानामध्ये आपली ज्वारी आहे. तर आता आपण हे ज्वारी त्यांना देत आहोत, मग त्या ठिकाणी ते गुड मोडतील, पुन्हा जे गुड मोडलेले पेंड्या पुन्हा साईडला फेकायच्या, असं हे सिस्टीम आज आहे आज. तर आता हे तिकडं देऊया. हाताला लागलेलं आहे सध्याला, जास्त नको, तेवढा खूप जड आहे रे.
मित्रांनो, शेतीमध्ये गोड मोडण्याचा हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नवीन एका ब्लॉगसह आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना thank you, धन्यवाद फॉर वॉचिंग this video. नवीन माहितीसह आपण लवकरच आपल्या भेटीला येणार आहोत, परंतु ह्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.